नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज तर उद्या रोजी कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत भारत सरकार भारतीय हवामानशास्त्र विभाग प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्रद्वारे दिलेला पुढील 2 दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात 1 जून ते 2 जूनपर्यंत या ठिकाणी तुम्ही पावसाचा अंदाज पहा की दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे 1 तारखेला, 1 जूनला. आणि 2 जूनला कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे 2 जूनला. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता उष्णतेच्या लाटाचा इशारा 1 तारखेला, 1 जूनला आणि 2 जूनला नाही आहे. त्यानंतर उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा असणार आहे. त्यानंतर 2 जूनलासुद्धा या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा परिस्थितीचा इशारा या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर विजाचा कडकडासह, मेघगर्जनासह आणि वादळ वारासह वेग 30 ते 40 किलोमीटर प्रति तासचा इशारा जो आहे तो या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी 2 तारखेला म्हणजे 2 जून 2024ला विजेच्या कडकडासह मेघगर्जना आणि वादळी वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तासचा वारा जो आहे असा विजेच्या कडकडासह जो पाऊस होणार आहे तो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी होऊ शकतो 2 जूनला. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आणखीन कुठलीही अपडेट या ठिकाणी दिसून येत नाही आहे. पण या ठिकाणी हवामान अंदाज असा आहे की दक्षिण कोकण तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेचा पाऊस पडण्याची शक्यता 1 आणि 2 जूनला या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुम्हाला या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यातसुद्धा तुरळक ठिकाणी तुम्हाला उष्ण आणि दमट हवामानाचं परिस्थिती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच बातमी पाहण्यासाठी, असेच न्यूज पाहण्यासाठी, असेच हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा. इथून तुम्हाला पावसाचे वेळोवेळी अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात ते आम्हाला कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. भेटत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.